आपल्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आग्रह धरणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या घटांबरी इथं तुंबळ हाणामारी झालेली आहे. या हाणामारीमध्ये काही जण जखमी झालेले आहेत. तातडीनं त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या घटांबरी इथं आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाल्यानंतर वेगवेगळ्या पक्षाचे दोन गट तिथं कार्यरत होते. विशेषतः गावातल्या वेगवेगळ्या भागामध्ये दोन्ही गटाचे तरुण आपल्या उमेदवाराला मतदान कसं अधिक होईल यासाठी प्रयत्नशील होते. त्याच दरम्यान मतदार केंद्राबाहेर त्या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये, दोन गटातील कार्यकर्त्यांमध्ये सुरुवातीला वाद झाला. त्यानंतर हाणामारी झाली. हाणामारी हातात दगड घेऊन जे सापडेल ते एकमेकांना मारत सुटले. त्याच दरम्यान त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला म्हणून मोठा अनर्थ टळलेला आहे. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर मोठी कुमक मागून त्या ठिकाणी सुरळीतपणे शांतता प्रस्थापित करण्यात आली. आता सध्या घटांबरी इथल्या मतदान केंद्रावर आणि गावामध्ये शांतता सुरळीतपणा आलेला आहे. मतदानही सुरळीत सुरू आहे.